नमस्कार रसिक श्रोते हो, आता एक हलकी फुलकी पोस्ट मी आपल्यासाठी सादर करतोय. या पोस्टचे लेखक नंदकुमार देशपांडे, मी दत्ता सरदेशमुख. एक जूनचा हॅपी बर्थडे. काय जन्मतारीख याची? नाही बाई आठवत. बघा, म्हणजे कुसुमच्या लग्नाच्या सुमारे तीन आठवडे आधी. पण तुम्हाला सांगते, मी ओली बाळंतीण पदर खोचून कामाला लागले. हां बाबा, याची जन्मतारीख किती? म्हणजे बघा, रेशन दुकानात खांडसरी मिळायला लागली ना त्या वक्ताला. ह्यो साहेबरावच्या पाठीवरचा. अहो तुम्ही तुमच्या पाल्याची जन्मतारीख काय? कायला? अहो कायला म्हणजे काय, रजिस्टरवर लिहायला लागते असं होय. मग बघा आता गणपतीच्या जवळपास झाले की हो घरवाल्या बाळंतीण. आमच्या पुढल्या गल्लीतल्या आत्याबाईचं केलं ना बाळंतपण. आणि तुम्हाला सांगतो, आमचे मामा मामी आले की आठवड्यानंतर साहेबासारखे. तुमचं पाल्य कधीचा? आम्हाशी ठाव नाही हो. म्हणजे बघा, हा शिशू जन्मला आणि मामंजी म्हणाले, बरं झालं पावसाच्या आधी बाळंत झाला सुनबाई, म्हणून तर नाव रामचंद्र ठेविले ना. अहो पावसाळा आणि रामचंद्र यांचा संबंध काय? म्हणजे बघा, बाबासाहेबांनी मंदिर प्रवेश केला की नाही त्याच्यानंतर एकात दोन महिना असेल. आमचे मोठे भाऊ होते त्याच्यात, याचं नाव भीमराव ठेवलं ते बाबासाहेबांच्या आठवणीत. काय की जणू आता काय काय ध्यानात ठेवायचं म्हणतो मी. हां, म्हणजे बघा, गोदावरीला मोठा पूर आला तेव्हा आठवते का? अहो सरकार वाड्याच्या सात पायऱ्या बुडाल्या होत्या, पुरी बोहरपट्टी पाण्यात, सराफा आणि कापड पेटत तर हे पाणी, दोन पुरुष पाणी त्या वर्षाला. त्याच्या आधी थोडा आधी जन्मलाय बघा. अहो चंद्रात रे, काय उगाच वेळ घालवताय? नाही सर, म्हणजे या प्रवेश अर्जावर तसा कॉलम आहे ना म्हणून. काय? पाल्याची जन्मतारीख. अहो आता ही मुलं काय लोकमान्य आहेत की आनंदीबाई? पालकांनी त्यांची जन्मतारीख लिहून ठेवायला.
पण सर, हे बघा, तुम्ही नवीन आहात, उगाच काहीतरी शंका काढत बसू नका. पालक आले आहेत ना मुलांना घेऊन शाळेमध्ये, मग उगाच तर्कटपणा करू नका. ज्या मुलांची जन्मतारीख पालकांना माहीत नसेल तिथं अंदाजे लिहा. आता काय लिहू सर, काय लिहू? आता हेही मुख्याध्यापकांनीच सांगायचं का तुम्हाला? जरा म्हणून डोकं चालवायचं नाही. लिहा एक जून. सगळ्यांची सगळ्यांची जन्मतारीख एक जून? कसं दिसेल ते सर? चंद्रात्रे, अहो कसं दिसेल काय? कपाळावर का लिहायची आहे ती तारीख? आणि जन्मतारीख महत्त्वाची की शिक्षण? शैक्षणिक वर्ष काय? स्कूल बोर्डाचा नियम काय सांगतो? शाळा प्रवेशाच्या वेळेला पाल्याचं वय सहा असावं. म्हणजे मग योग्य तारीख काय येईल? थोडं वाचत जाओ नियमावली, थोडं समजून घेत जाओ. ज्यांच्या ज्यांच्या पालकांना जन्मतारीख ठावे नसेल त्यांची त्यांची जन्मतारीख लिहा, एक जून. हो सर, हो सर. आणि चंद्रात्रे, आज घरी जाण्यापूर्वी आपल्या कपाटातून सावित्रीबाई फुले आणि कर्वे यांची चरित्र घेऊन जा वाचायला. म्हणजे शिक्षण महत्त्वाचं आहे की वय हे तरी टाळक्यात शिरेल तुमच्या. हो सर. विचारीन ना मी त्यावर तुम्हाला. आणि उत्तरं जर नीट देता आली नाहीत तर पुन्हा प्राथमिक शाळेत बसवीन. हो सर. वरून हो सर म्हणताय. चला कामाला लागा. ए बाळ, कुणी विचारलं तर तुझी जन्मतारीख काय सांगशील? पोरगं घाबरले, रडतंय सर. बरं मग तुम्ही सांगा. एक जून. एक जूनचा हॅपी बर्थडे. या पोस्टचे लेखक नंदकुमार देशपांडे, सौजन्य दीपाली शिंदे, ठाणे. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.